एक सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे जिल्हा नियोजन समितीची बैठक सुद्धा मला वाटते काय असुशभंगी की काय आवश्यकता नाहीच आहे मागच्या वेळेस मी बनती केली होती किंवा पुस्तक असेल मला वाटतं आज सुद्धा उपस्थित राहिला कारण काय जिल्ह्याच्या का विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा होते काही गोष्टी ज्या असतात प्रशासन चुकतंय लोकप्रतिनिधी चुकताय अधिकाऱ्याचं चुकत आहे मला वाटतं याच्या वाच मला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बैठकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या विकासावर वर्षभर परिणाम करणारी कुठली काम जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनं त्या ठिकाणी होणार आहेत किंवा त्याची तर असलेली सगळ्या पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी कळू शकतोय पण आज त्या ठिकाणी परवानगी का देण्यात आलेला नाही मला वाटतं जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या अधिकारी सर्वस्वी पूर्णतः पालकमंत्री महोदयाचे असतात आणि माझी एक जिल्हा नियोजन समिती माझी कधीच हरकत राहिलेली नाही किंवा कुठलाही पत्रकार त्या ठिकाणी आला तर माझी कधी त्या ठिकाणी हरकत राहणार नाही उलट फक्ते आपण जर बघितलं असेल तर दिशा समितीची माझी बैठक असेल मी अध्यक्ष आहे त्याची बैठक असेल किंवा कुठल्याही शासकीय बैठका असते तर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी सोबत घेऊन याच्या समक्ष या बैठका आम्ही कंडक्ट करायचं काम गेली पाच वर्ष अखंडपणे करतोय आपल्या माध्यमातून निश्चितपणे जेव्हा कधी या पुढची जिल्हा नियोजन समितीची बैठक होईल यावेळेस निश्चितपणे आम्ही आग्रह करू किंवा जिल्ह्याच्या पत्रकारांना सुद्धा या ज्याला आपण लोकशाहीचा म्हणतो त्यांना सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहायची परवानगी दिली गेली